मराठा समाज आक्रमक, सांजा गावातून जरांगे पाटील समर्थनात जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा.
माझं नाव शंकर सूर्यवंशी, राहणार सांजा, तालुका जिल्हा धाराशिव. 20 जानेवारीला आझाद मैदान मुंबई येथे जरांगे पाटलांचं जे उपोषण होणार आहे त्याच्यासाठी आम्ही सांजावासीय 100 प्लस ट्रॅक्टर आणि 4 ते 5 हजार आमचे समाज बांधव हे आम्ही ट्रॅक्टर घेऊन मुंबईला जाणार आहोत. त्याच्यामुळं आम्ही आज इथं कलेक्टर ऑफिसला कलेक्टर साहेबांना निवेदन ट्रॅक्टर घेऊन येऊन दिलं आहे. आमचे 100 ट्रॅक्टर बाहेर गेटवर उभा आहेत की आम्ही ट्रॅक्टर घेऊन जाणार आहोत आणि आमच्या कुणीही प्रशासकीय आम्हाला अडचण येऊ नये त्याच्यासाठी आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे. आणि आमचा एकच म्हणणं राहील शासनाला की आम्हाला सहकार्य करा, आमची मागणी शांततेत आहे, अन्यथा विनाकारण प्रश्न चिघळायचा कुणीही प्रयत्न शासनाने करू नये, एवढीच आमच्या मागणीसाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. आम्ही 20 जानेवारीला आम्ही सांजा ते मुंबई ट्रॅक्टर घेऊन निघणार आहोत. आणि आज आम्ही निवेदन देण्यासाठी सांजा ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाबासाहेब आंबेडकर चौक यांना अभिवादन करून आम्ही इथे कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की आम्हाला परवानगी द्यावी आणि आमच्या काही अडचणी असलेल्या ती प्रशासकीय अडचणी तुम्ही निवारण करावं.
मी प्रशांत सूर्यवंशी, सांजा, तालुका जिल्हा धाराशिव. आज आम्ही सन्माननीय जरांगे पाटील साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी सांजा ग्रामस्थांनी भव्यदिव्य अशी ट्रॅक्टरची रॅली काढलेली आहे जिल्हाधिकारी ऑफिसला आणि आम्ही त्याच्यामार्फत जिल्हाधिकारी ऑफिसला निवेदन दिलेलं आहे की आम्ही 20 तारखेला जो मुंबई दौरा होणार आहे त्याच्यासाठी आम्ही पूर्णपणे तयारीनिशी धाराशिव जिल्ह्यातील सर्व मराठा बांधव एकजुटीने आम्ही त्यांना पाठिंबा देणार आहोत आणि त्या रॅलीमध्ये आम्ही सहभागी होणार आहोत. ज्याप्रमाणे जरांगे पाटील साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आता सगळ्याला एक व्हायचं आहे आणि आपल्याला ही शेवटची संधी आहे आणि त्यासाठी आम्ही एक होणार आहोत. त्याप्रमाणे पाटलांनी आम्हाला आमच्या सर्व मराठा नेत्यांना जे की आजपर्यंत त्यांनी मराठा समाजाकडे दुर्लक्ष केले त्यांना देखील आवाहन केलं आहे, तुम्हाला ही शेवटची संधी आहे, तुम्ही आमच्या रॅली सहभागी व्हा, गोरगरीब मराठ्यांच्या लेकरासाठी आमच्यासोबत या, अन्यथा इथून पुढे तुम्हाला आम्ही आमच्या दारात देखील उभा करून देणार नाहो आमचे जे प्रस्थापित मराठे आहेत त्यांना.
समाजामध्ये आपले आर्थिक नुकसान होत आहे, सामाजिक नुकसान होत आहे, नुकसान होत आहे.